सध्या शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीची सर्वत्र चर्चा सुरू असून नगराध्यक्ष पद हे आरक्षित झाल्यानंतर नगरसेवक पदासाठी अनेकांच्या जोरदार हालचाली सुरू झाल्या असून उमेदवारी करण्यासाठी इच्छुकांची मोठी संख्या आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली असून सर्वजण आपल्याला सत्ताधारी विखे गटाकडून उमेदवारी मिळेल यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यातच सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले तसेच पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील आणि प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांचे निकटवर्तीय आणि विश्वासू असल्याने श्री साई भक्त म्हाळसापती यांचे पणतू श्री अजय नागरे यांच्या सामाजिक व धार्मिक कार्यातील पुढाकार व सहभाग तसेच सर्व स्तरातील नागरिकांशी असलेला मोठा जनसंपर्क लक्षात घेता अजय नागरे यांच्या नावाची देखील शिर्डी नगर परिषदेच्या नगरसेवक पदाच्या शर्यतीत नाव चांगलेच चर्चेत आले आहे. याबाबत सर्वसामान्य जनतेत देखील अजय नागरे यांच्या नावाची मोठी चर्चा आणि मागणी होताना दिसून येत असून शिर्डीतील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीत देखील एका बड्या नेत्याकडून त्यांना याबाबत विचारणा झाल्याची मोठी चर्चा आहे. अजय नागरे यांचा शिर्डीतील प्रत्येक धार्मिक सामाजिक कार्यात असलेला पुढाकार व त्यांचा सढळ हस्ते मदत करण्याचा स्वभाव आगामी काळात नक्कीच नगरसेवक पदाला न्याय देणारा ठरेल यात शंका नाही. आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.